श्रीरामपुरात नशेचे इंजेक्शन बाळगणारी तरुणी पोलिसांच्या ताब्यात. श्रीरामपूर शहर पोलिसांनी शनिवारी दुपारी नॉर्दर्न ब्रँच परिसरात आरोग्यास हानिकारक असलेल्या नशेच्या औषधांची चढ्या भावाने अवैध विक्री करणाऱ्या एका तरुणीला ताब्यात घेतले असून तिच्याकडून 16,740 रुपयांच्या मेफेटर्मिन इंजेक्शनाच्या 50 बाटल्या हस्तगत केल्या. या प्रकरणी सदर तरुणीसह तिच्या मित्रावर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. शनिवारी दुपारी पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना नॉर्दर्न ब्रँच येथे लाल टी शर्ट व पिवळा स्कार्फ घातलेली एक तरुणी निळ्या रंगाच्या ज्युपिटर स्कूटीवरून गुंगीकारक औषधांची विक्री करणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचांच्या उपस्थितीत कारवाईचे नियोजन करण्यात आले. पोलिसांनी पंच व औषध निरीक्षक श्री मुळे यांना सोबत घेऊन सापळा रचला. दुपारी साधारणतः 1:45 वाजेच्या सुमारास निळ्या रंगाच्या ज्युपिटरवर सदर महिला आल्यानंतर तिला थांबवण्यात आले. झडती दरम्यान तिच्या स्कूटीच्या डिक्कीतून 50 सीलबंद बाटल्या व मेफेटर्मिन इंजेक्शन मिळून आले. ही औषधे डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय विक्री करता येत नाहीत व त्याचा चुकीचा वापर केल्यास आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. पोलिसांनी केलेल्या चौकशीत आपले नाव शिल्पा शेळके, राहणार गोंधवणी, श्रीरामपूर असल्याचं सांगितलं. तसेच तिच्याकडे कोणताही औषध विक्री परवाना नसल्याचे निदर्शनास आले. तसेच ती औषधे परवानगीशिवाय ऑनलाईन खरेदी करून विनाबिलाने बाजारभावापेक्षा दुप्पट दराने विक्री करत असल्याचे निष्पन्न झाले. एका बाटलीची किंमत 334 रुपये असताना ती 700 रुपयांना विकली जात असल्याची माहिती सदर तरुणीने दिली. तसेच ही औषधे ती मित्र गणेश मुंडे, राहणार स्वप्ननगरी, गोंधवणी याच्या मदतीने स्थानिक जिममध्ये व्यायाम करणाऱ्या तरुणांना व इतर ग्राहकांना विकत असल्याचं स्पष्ट केलं. मेफेटर्मिन इंजेक्शनाचा वैद्यकीय उपयोग रक्तदाब कमी झाल्यास तो केला जातो. मात्र या औषधांचा गैरवापर शरीराची क्षमता वाढवण्यासाठी केला जात असल्याचं स्पष्ट झालंय. औषध निरीक्षक श्री मुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार या इंजेक्शनचा चुकीचा वापर केल्यास झोप येणे तसेच गंभीर दुष्परिणाम होऊ शकतात. यामुळे ग्राहकांच्या आरोग्याला व जीवितास गंभीर धोका निर्माण होऊ शकतो.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय.
या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.